राम राम मंडळी, आजच्या भागात आपण पाहतो की तेजा आणि वैदही या दोघांमध्येही कबड्डीचा सामना रंगलेला असतो. तेजाने फार जुळवून हे घडवून आणलेलं असतं. वैदहीची पूर्ण टीम तेजाच्या विरुद्ध उभी असते, पण तेजा हुशारीने फक्त वैदही सोबतच कबड्डी खेळायचं असं काही गणित जुळवतो आणि तसं होतं सुद्धा. तेजाला फक्त वैदही बरोबर वेळ घालवायचा असतो आणि म्हणूनच त्याने हे सगळं केलेलं असतं. आता तेजा आणि वैदही दोघांमध्ये कबड्डीचा सामना रंगतो खरा, पण तेजा तर नाममात्र खेळत असतो, पण वैदही मात्र जिद्दीला पेटलेली असते. तेजा तिला पकडायला जाणार, पण वैदही चलाकीने त्याला हुकवते. वैदही खूपच हुशारीने खेळ खेळत असते. ती तेजाला मागून जोरात घट्ट पकडते. तेजा मग काय स्वप्नातच हरवून जातो, कारण त्याच्या स्वप्न सुंदरीनेच त्याला पकडलेले असते. मग काय, आता येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतंय मित्रांनो की तेजा त्याच्या मित्राला, दोस्ताला म्हणजे थंडरला सांगू लागतो की माझ्या मनात ज्या फिलिंग आहेत ना त्या समोरून त्यांच्या मनात देखील असायला हव्या, तेव्हाच तर या प्रेमाला खरी मजा आहे ना. आता मी वाट बघणार आहे माझ्या मनात ज्या फिलिंग्स आहेत तशाच फिलिंग त्यांच्या मनात येण्याची. तेजाला जाणीव तर झाली की आपण वैदहीच्या प्रेमात पडलोय, पण वैदहीने सुद्धा आपल्यावर प्रेम करायला हवं हे त्याला वाटत असतं. दुसरीकडे आपल्याला असं दिसतं की कबड्डीचा सामना संपल्यानंतर वैदही घरी जायला निघालेली असते, पण रस्त्यातच एक पडीक वाडा दिसतो. पडीक वाड्याच्याही तेच वैदही थांबते आणि मैत्रिणीला सांगू लागते की मला सदानकदा असं वाटतं या वाड्याकडे बघितलं की माझा या वाड्याशी काहीतरी संबंध आहे. आता मंडळी, वैदहीला या वाड्याकडे बघून काहीतरी वाटतंय म्हणजे नक्कीच याच्या मागे वैदहीचा काहीतरी भूतकाळ असणार आहे. ते सत्य आता लवकरच उलगडेल का पाहणे इंटरेस्टिंग असेल. तरी आपल्या या मालिकेच्या अपडेटसाठी Malika report या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.